हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामाचा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, letsup संगे सजली आषाढी वारी.
माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. या भिवरेचा तीर बघा तुम्ही कसा वैष्णवानी दुमदुमून गेलेला आहे, फुलून गेलेला आहे.
महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर. मगरपट्टा सिटी ग्रुप प्रस्तुत letsup अभंगवारीमध्ये.
ही मेट्रो आळंदी देहूपर्यंत झाली पाहिजे. काय नेमकं?
नेमकं म्हणजे काय आहे, महाराष्ट्राची संस्कृती म्हणजे आज आपण पाहून जातो वारकऱ्यांची संस्कृती आहे आणि अख्ख्या जगतामध्ये आज महाराष्ट्राची जी ओळख आहे ती एक खास करून वारकऱ्यांची आहे. आणि अख्ख्या महाराष्ट्रातून आळंदी देहूला सर्वजण वारकरी येतात आणि माऊलींच्या तुकोबारायांच्या चरणी नतमस्तक होऊन जातात. पण आजकालच्या काळात आपण पाहिलो तर आज प्रवास करणं किती अवघड झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात जे वयस्कर आहेत, वृद्ध आहेत, आज असेही सुद्धा तुम्हाला भरपूर वारकरी दिसतात. आज त्यांना काहीतरी चांगली सोय आपण द्यायलाच पाहिजे आणि त्या माध्यमातून ज्या फ्रिक्वेन्सी जर वाढल्या, मग त्या एसट्याच्या असतील, गाड्यांच्या असतील, आणि पण त्यातल्या त्यात सर्वात चांगला एक प्रवास जर कोणता असेल तर तो रेल्वेचा आहे, मेट्रोचा आहे. आणि ही मेट्रो तिथपर्यंत जावी हीच आमची मनोमन कामना आहे.